की मी पक्ष बदलला, मी पक्ष बदलला. आमच्या समोरचे मित्र जे माझ्यावर खूप प्रेम करतात गेले 5 वर्षापासून की बेडूक उड्या. आता मला त्यांना सांगायचं ही बेडूक उडी नाही, 20 वर्ष मी प्रामाणिक राहिलो धनुष्यबाणाबरोबर. आज काय मी पक्ष बदलून बेडूक उडी मारलेली नाही आहे. महायुतीची सहमतीचा उमेदवार आहे आणि आज मी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. दोनच पक्ष, राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण. याच्यापेक्षा माझ्या बेडूक उडी झालेलं नाही. माझ्या मित्राच्या मनसेतून शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून अजितदादा पवारांच्या बरोबर 2 दिवस राहिले, सगळं काय त्यांनी तिथं बघितलं आणि पुन्हा इकडं मध्ये मध्ये भाजप हे सगळ्या गोष्टी करत राहिले. सांगण्याचा उद्देश आहे की गेल्या 15 वर्षापूर्वी जी जी कामं मी केलेली आहे त्या सगळ्या जगाला माहिती, माझा अहवाल पुस्तकाचा आहे इथं. पुणे नाशिक रेल्वे, आता असं सांगण्यात आलं की पुणे नाशिक रेल्वे मी सगळं केलंय, मी सगळं केलंय. मला माझ्या मित्रांना विचारायचं आहे, रेल्वे हा प्रकल्प काय 2 महिन्यामध्ये, 3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये होतो असं नाही.